अंदाज नाही मला.
तो लोखंडी तवा नाही टाकायचा बाळा, त्याने होतं लोखंडी.
अगं लोखंडी नाही, तू ज्याच्यावर करते ना चपात्या तो तवा आहे.
तो ठीक.
मला ऑमलेट पण करायचं होतं ना, म्हणून मग घेतला. परत मी कुठं
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. आपली संगीताताई वानखेडे. आणि या बोलायला कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच हवी. बाळा आवाज करू नको आता प्लीज. हा, तर परवाच्या दिवशी आम्ही चिखली या ठिकाणी अवैध वेश्या व्यवसाय, आम्हाला ज्या वेळेला खबर लागली की या या ठिकाणी अवैधरित्या वेश्या व्यवसाय चालू आहे, त्यावेळेला आम्ही त्या ठिकाणी छापा टाकला. आणि छापा टाकल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी 112 नंबर पोलिसांना फोनही केला होता, परंतु पोलिसांनी वेळ लावला आणि ती जी लोकं होती, आम्ही कडी लावून घेतली होती या साईडने, आम्हाला माहितीच नाही पलीकडच्या साईडला दरवाजा आहे त्याला, कारण पलीकडच्या साईडला जायला जात नव्हती, पूर्ण अशी पॅक होतं पूर्ण. म्हणून आम्ही ते लाईव्ह केलं. लाईव्ह केल्यानंतर आम्ही बाहेर आलो पोलिसांची वाट बघत, कारण त्यांची संख्या जास्त होती, आम्ही कमी होतो. म्हटलं नको या लोकांनी काय हल्ला वगैरे करायला आपल्यावर, म्हणून आम्ही बाहेर आलो आणि थांबलो. तोपर्यंत ती लोकं निघून गेलीत, म्हणजे ते तिकडच्या दरवाजाने फरार झाली. विषय असा झाला की आम्हाला त्या छाप्याची माहिती किंवा त्या धंद्याची माहिती आम्हाला काही इथले जे आपले आमदार आहेत त्यांच्याच कार्यकर्त्यांनी दिलेली होती. आणि छान काम तेही करतायत, आमदारही चांगले काम करतायत आणि त्यांचे कार्यकर्तेही चांगलंच काम करतायत. तर त्यांच्या कार्यकर्त्यांनीच मला ही खबर दिली होती की ताई या या ठिकाणी असा असा व्यवसाय चालू आहे आणि तुम्ही जर ती कामं करतायत तर आमच्या या ठिकाणी जी काही घाण चालू आहे ही पण बंद झाली पाहिजे, तर इथंही तुम्ही लक्ष द्या. आम्ही खूप वेळा पोलिसांनाच कळवलं, परंतु पोलिसच त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असल्यामुळे पोलीस नाही त्याच्याकडे लक्ष देते असं त्यांचं म्हणणं आलं. आणि मग त्यामुळं तिथे नाही होते, तिथे कारवाई नाही होते. मग आम्ही तिथे गेल्यानंतर जे स्वातीताई गायकवाड आहेत यांनी लाईव्ह चालू केली आणि लाईव्हमध्ये त्या बोलायला लागल्या. तर त्यांना असं म्हणायचं होतं, त्या लाईव्हमध्ये त्या बोलत होत्या आणि त्या बोलता सांगत होत्या आणि सांगता सांगता ते म्हणले की इथले नामांकित आमदार, आणि त्यांनी ज्यांनी आम्हाला ती खबर दिली होती त्यांनी काय केलं, ताईंना थांबवलं. ओ ताई आमचे म्हणजे नका आमच्या दादांचंही नाव घेऊ नका, आमच्या आमदाराचं, अरे आमचंही घेऊ नका, आम्ही दिली तुम्हाला खबर, आम्हाला काही प्रसिद्ध व्हायचं नाही, असं त्यांचं म्हणणं होतं. आणि मग ताई थांबल्यात तिथे. परंतु बऱ्याच जणांचा गैरसमज असा झाला ना की नामांकित आमदार म्हटले आणि थांबल्यात. अरे म्हणजे काहीतरी बाबा त्या कोणाचं म्हणताय तुम्ही, जरा डोक्यात पाणी बिनी झालंय का बधीर माणसांनो?
कोण व्यक्ती तो, काम काय त्याचं? अरे लाजवेल आपल्याला असं काम आहे त्यांचं भोसरी विधानसभेमध्ये. हां, एवढं छान काम आहे त्यांचं. त्याच्यामुळं जरा डोके वापरा, काहीतरी आपलं उगच उचलायचं आणि करायचं. त्यांचे कार्यकर्ते सुद्धा तिथं व्हिडिओमध्ये पण दिसत आहेत, त्यांचे कार्यकर्ते आमच्यासोबत होते, त्यांनीच आम्हाला तिथे नेलं होतं, त्यांनीच आम्हाला ते दाखवलं होतं. परंतु काही लोकांना आहे ना काय खरं आहे ते म्हणतात ना की खरं चप्पल घालून तयार होईपर्यंत खोटं गावभर हिंडून येतं. इतके बेकार असतात काही लोक, लय बेकार पार काही लोक, लय लय म्हणजे काय सांगायचं आता तुम्हाला. पिल्लू जय भीम, जय शिवराय, जय संविधान, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय श्रीराम, गजानन दादा. तर अशा पद्धतीमध्ये खरं तर आम्हाला आमचं कौतुक केलं, दादांनी पण कौतुक केलं आमचं, आणि म्हणजे त्यांचे बाकीचे जे त्यांचे कार्यकर्ते आहेत, त्यांचे जे सहकारी आहेत त्यांनी सुद्धा आमचं कौतुक केलं, आम्हाला सहकार्य केलं. कारण हे काम काय एक दोघांचं नाही हो, स्थानिक लोकांनाही सोबत घ्यावं लागतं, त्या लोकांनाही विश्वासात घेऊन सांगावं लागतं की तुम्ही इथे राहता, या ठिकाणी असं असं चालू आहे. त्यांना जर माहीत असेल तर ती लोक आम्हाला कळवतात, किंवा मग आम्हाला ज्या वेळेला कळतं त्या ठिकाणचं आम्ही त्या स्थानिक लोकांशी संपर्क साधतो की मग त्यावेळेला ती लोकं सांगतात की ताई आम्हालाही याचा फार त्रास आहे हो, आम्ही पण इथं राहतोय, परंतु काय असतं ना हे बाबा नाही का वरूनच यांची हातमिळवणी असते, त्याच्यामुळं आम्हाला भीती आहे. त्यामुळं आम्ही स्थानिक लोकांना सोबत घेऊन ती कामं करतोय. तिथले जे राजकीय नेते असतात मग ती कुठल्याही पक्षाची असू दे, आम्ही त्यांना सांगतो की बाबा हे काम आम्ही समाजकार्य म्हणून करतोय, आम्ही हे अभियान हाती घेतलंय. अगदी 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 नक्कीच काम करत राहणार प्रभाकर दादा, बिलकुल बिलकुल, तुमच्यासारख्या लोकांचा सपोर्ट आहे आम्हाला नक्कीच. जय शिवराय, जय शिवराय. राजबळे गावकर दादा thank you. तर अशा पद्धतीमध्ये त्यामुळं लोकांनी ना म्हणजे नाही का आऊतचा बाऊ करू नाही रे, लक्षात घ्या किती विचित्र लोक आहात तुम्ही, की ज्यांनी चांगलं काम केलं त्यांचं म्हणणं होतं की ताई आम्हाला काही नाव आमचं प्रसारित करू नका, आम्ही तुम्हाला माहिती दिली असतं ना. हे बऱ्याच वेळा असतं, पोलिसांना पण बऱ्याच वेळा असं होतं की आपण एखाद्या ठिकाणची माहिती देऊन म्हणतो सर माझं नाव घेऊ नका बरं का, पोलिसांना सुद्धा म्हणतो. असं त्या लोकांना वाटत असेल काय समोरचे लोक त्यांच्यापेक्षा बलाढ्य असतील किंवा काय असेल त्यांनाही, म्हणून ते म्हणले ताई आमचं नाव घेऊ नका. तर अशा पद्धतीमध्ये ते काय जे काय चालू आहे ना तुमचं सर्जिकल स्ट्राईक वेगळीच, तर ती बंद करा. हां, आणि उलट तुमच्या साईटला कुठं असेल ना असं आम्हाला सांगा, तुमच्या धमकणं सर आम्हाला सांगा, आम्ही प्रशासनाला सोबत घेऊन काम करतो. आम्ही असं हे नाही करत आहे काय, प्रशासनाला सोबत घेऊन करतो. आणि लक्षात ठेवा, नाही ना प्रत्येक ठिकाणचे उद्ध्वस्त केले अड्डे तर आमचे नाव बदलून ठेवा, सगळे आमच्या हातात आलेले आहे. आणि हे सगळं चालवणारा, तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, फार महत्त्वाचं मला आज सांगायचं आहे, हे सर्व काही बेकायदेशीररित्या वेश्या व्यवसाय चालवणारा कोण आहे तर राजू अण्णा शेट्टी.
हा राजू अण्णा शेट्टी केरळवरून आलेला आहे, केरळचा अण्णा आहे हा, आणि याने आमच्या महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्र नासवणं लावलेलं आहे. अक्षरशः पुणे जिल्ह्यामध्ये आम्हाला अशी खबर मिळाली आहे की पुणे जिल्ह्यामध्ये जेवढे लॉज आणि जेवढे बेकायदेशीररित्या वेश्या व्यवसाय चालू आहे, बाहेरच्या राज्यातनं ज्या मुली आणल्या जात आहेत फसवून त्यांना, अक्षरशः त्या मुलींना असं सांगण्यात येत आहे की तुम्हाला कंपनीमध्ये चांगलं काम लावू, प्लेसमेंट सेंटर आहे त्या राजू अण्णाचे, ऑनलाईन प्लेसमेंट सेंटर आहेत. मग बाहेरच्या राज्यातल्या मुली काय करतात की कॉल करतात कामासाठी त्या प्लेसमेंट सेंटरला, नाही का, त्यांचा रिझ्यूम टाकतात. मग ही लोक बोलून घेतात की हो चांगलं काम आहे, तुम्हाला खाऊन पिऊन राहणं वगैरे सगळं कंपनीतर्फे आहे, त्या कंपनीत तुम्हाला चांगला 20-25 हजार पगार मिळेल. आणि बाहेरच्या राज्यातल्या मुली असतात त्याही बिचाऱ्या तयार होतात, बाहेरून आलेल्या असतात, त्यांना आपली भाषा कळत नाही. अहो बाहेरच्या राज्यातल्या नाही तर बाहेरच्या देशातल्या सुद्धा मुली आहेत. आम्ही जी मरकळला रेड टाकली होती ना, त्याच्यामध्ये बांगलादेशच्या 2 मुली होत्या, बांगलादेशहून आलेल्या. बांगलादेशच्या नागरिकांना जरा इथे बंदी आहे, तर त्या मुली इथपर्यंत पोहोचल्या कशा, त्या त्या लॉजपर्यंत गेल्या कशा, त्या या वेश्या व्यवसायामध्ये पडल्यात कशा? फार गंभीर बाब आहे. खरं सांगते मी, मुली महिला सुरक्षित नाहीये. आणि अक्षरशः बराच वेळा बोलल्या जातं की महाराष्ट्रातल्या इतक्या महिला गायब आहेत, इतक्या मुली गायब आहेत. माझी शासनाला प्रशासनाला विनंती आहे की महिला आणि मुली गायब होतात ना, तर जशा त्या राज्यातल्या आपल्या राज्यात मुली येतात तशा आपल्या राज्यातल्या मुली त्या राज्यात जात आहेत का, याचा खरंच शोध लावा. ज्या वेळेला तुम्ही याच्या मुळाशी जाल, याच्या खोलपर्यंत जाल, तुम्हाला नक्कीच कळेल की आपल्या राज्यातल्या महिला आणि मुली ज्या गायब झालेल्या आहेत त्यांचा शोधच लागलेला नाहीये. त्या अगदी 100% तुम्हाला अशाच कामामध्ये कुठंतरी सापडतील ज्या वेळेला प्रशासन याच्याकडे लक्ष देईल. कारण आम्ही अगदी जीवावर खेळून, ना आम्हाला प्रशासनाची मदत आहे, ना पोलिसांची मदत आहे, ना आम्हाला, आम्हाला स्थानिक लोकांची मात्र मदत भेटतीये. तिथले स्थानिक लोक आमच्या सोबत असतात की ताई आम्ही आहोत सोबत तुमच्या, आणि आम्ही जे काम करतोय ते ऑन कॅमेरा करतोय. आम्ही जिथं रेड मारतो ना तिथं आमचा कॅमेरा चालू राहतो लगेच, आणि ते पण लाईव्ह चालू करतो आम्ही. आमच्या स्वातीताई गायकवाड आहेत, त्या कुणाच्या बापाला भीत नाही, त्या तिथं घुसल्या त्यांना कळलं ना इथं आहेत मुली की त्या लगेच फेसबुकला लाईव्ह चालू होऊन जातात. तर अशा पद्धतीमध्ये आम्ही <coughs> काम करत असतो आणि अशा पद्धतीमध्ये आम्ही आमचं काम चालू ठेवलेलं आहे. तर हरकत नाही, आम्ही आमचं काम करतच आहोत आणि करणार आहोत. आम्ही कुणाच्याही बापाला भीत नाही. आम्ही हे जे वेश्यामुक्ती अभियान चालू केलेलं आहे, नक्कीच आम्हाला याच्यामध्ये यश येईल. कारण याच्यामध्ये आम्ही सर्वसामान्य लोक जोडलेली आहेत, याच्यामध्ये आम्ही सरकारी अधिकारी जोडले नाहीत. कारण सरकारी अधिकाऱ्यांना ज्यावेळेला आम्ही कळवतो की सर या या ठिकाणी लॉज आहे, या या ठिकाणी हॉटेल आहे, इथे मुली आणलेल्या आहेत असं कळतंय, त्या मुलींचं वय कमी आहे, असं ज्या वेळेला आम्ही त्यांना सांगतो की सर आपण उद्या जाऊन तिथं रेड मारू, त्यावेळेला त्यांना अगोदरच खबर गेलेली असते. आम्ही पोलिसांना ज्या वेळेला सांगतो त्यावेळेला का बरं खबर जाते त्या लॉजवाल्यांना, का बरं त्या हॉटेलवाल्यांना त्यांचं खाली सापडतं, तिथं कुणीच सापडत नाही. जेव्हा पोलिसांना सोबत घेऊन जातो ना तेव्हा कुणीच सापडत नाही, आणि जेव्हा आम्ही स्वतः जातो ना तेव्हा मात्र तिथं आम्हाला सापडतातच सापडतात मुली. का बरं तेव्हा काय गायब होत नाही? का तर पोलिसांना मोठ्या प्रमाणामध्ये हप्ते चालू आहेत आणि त्याच्यामुळं पोलीस त्या लोकांना अगोदरच कळवतात. हे पोलिसांच्या कृपा आशीर्वादाने चालू आहे. हा राजू अण्णा शेट्टी कोण आहे याला मी शोधल्याशिवाय राहणार नाही. राजू अण्णा शेट्टीचं एवढं मोठं जाळ आहे, आतापर्यंत राजू अण्णा शेट्टी याच्यावर कितीतरी गुन्हे दाखल आहेत पिठाचे, परंतु पोलीस काय करतायत, गुन्हा ज्या वेळेला दाखल करतात त्यावेळेला राजू अण्णा पूर्ण नाव माहित नाही. अरे पूर्ण नाव पण तुम्हाला माहिती आहे, त्याचा पूर्ण पत्ता पण माहिती आहे, त्याचा पूर्ण तुम्हाला फोटो पण माहिती आहे, तुम्हाला सगळी हिस्ट्री माहिती राजू अण्णाची, परंतु पोलीस मात्र राजू अण्णाचं नाव पुढे करत नाहीत. फार खंत वाटतीये, फार खंत वाटतीये या गोष्टीची. आज ज्या वेळेला आम्ही सीपी ऑफिसमध्ये गेलो पत्र देण्यासाठी, आम्ही सीपी ऑफिसमध्ये पत्र देण्यासाठी गेलो त्यावेळेला चोबे साहेब हे सुट्टीवर आहेत असं कळलं. ॲडिशनल सीपी त्या ठिकाणी आहेत आणि ॲडिशनल सीपीला तुम्ही भेटू शकता. ॲडिशनल सीपीला भेटायला गेलो आम्ही, आम्हाला 2 तास बसवून ठेवलं खाली, कारण परवाच्या दिवशीची आमची जी लाईव्ह होती ती पूर्ण पसरली होती सगळीकडे आणि सगळ्यांनी ती बघितली होती. पूर्ण पिंपरी चिंचवडमध्ये या गोष्टीचा गाजावाजा झालेला आहे की या महिला जे हे काम करत आहे हे सोपं नाही. याचे पाळंमुळं, या बेकायदेशीररित्या वेश्या व्यवसायाचे पाळंमुळं फार खोलपर्यंत गेलेले आहेत. हे फार बड्या बड्या लोकांच्या कृपा आशीर्वादाने चालू आहे. लहान लहान मुली, आम्ही ज्या वेळेला त्या परवाच्या दिवशी त्या लॉजवर छापा टाकला ना, तिथे दोन मुली आहेत ना, त्या कमी वयाच्या होत्या, त्यांच्याकडे जे आयडेंटिटी कार्ड होते ना ते खोटे होते. कारण ज्या वेळेला आम्ही त्यांचे ते नंबर चेक केले ना ऑनलाईन, त्यांचं ते नाव दिसत नव्हतं, नंबर दिसत नव्हता. त्यांनी जे आम्हाला आधार कार्ड दिले ना, त्यांचा आधार कार्डवरचा नंबर टाकल्यानंतर वेगळाच फोटो यायचा आणि वेगळंच नाव यायचं. आणि या मुलींनी यांचे खोटे आयडेंटिटी कार्ड बनवलेले आहेत, कारण त्याच्यावर वय वाढवून घेतलेले आहे. ज्या वेळेला आम्ही त्या मुलींना दम दिला त्यावेळेला त्यांनी सांगितलंय की हमें माफ करो, हमारा ये गलत बनवाया है, हा मेरी उम्र कम है, छोड दो, मैं फिर से नहीं करूंगी. कमी वयाच्या मुली, अरे ते तर जाऊ द्या, हाईड किस्सा तुम्हाला सांगते, आता याच मोबाईलमध्ये ते आहे, तुम्हाला काय सांगावं, मी ऐकवते, मी पोस्ट सुद्धा केलेली आहे, पण तरी मी तुम्हाला ऐकवते सुद्धा. अक्षरशः पोलीस जातात तिथे. अहो शोषण करायला त्या मुलींचं पोलीस सुद्धा तिथे जातात. आणि ते जे कोण ते चालवणारे लोक आहेत ती लोक म्हणजे तिथं जो मुलगा ठेवलेला असतो कामाला ज्या मालकांनी, तो मुलगा त्या मालकाला फोन करतो की पोलीस आलेला आहे इथं, त्याला कोणती मुलगी देऊ? आणि मग तो नाव सांगतो, ही दे ती दे. तो बघा तुम्ही, ऐका तुम्हीच, म्हणजे काय चाललं, काय चाललं काय हे. ज्या वेळेला आज मी भेटायला गेले तुम्हाला ते रेकॉर्डिंग मी ऐकवतेच त्या मुलाच्या मोबाईलवर, कारण तो फोन लावत होता ना तो सारखा पुढं तो मुलगा, म्हणून आम्ही त्याच्या हातातला मोबाईल हिसकावून घेतला की तू कुणाला फोन लावतोय रे सारखा, ठेव फोन खाली आणि दाखव आम्हाला कुणाला लावत होता. आणि त्याच्या ह्याच्यात रेकॉर्डिंग दिसलं आम्हाला की फोन कॉल रेकॉर्ड होता. मला ऐकवतो आत्ता आम्हाला, कुणाला तू सांगतो, आमची सुपारी दिली का तू, आम्हाला मारायला कोणी माणसं पाठवतोय का, म्हणजे पोलीस येईपर्यंत तुला दम नाही का, थांब ना येत आहेत ना पोलीस. म्हणून आम्ही त्याचा मोबाईल हातात घेतला. अक्षरशः तुम्हाला सांगतो त्यातले रेकॉर्डिंग ऐकून आम्ही शॉक झालो, हँग झालो की तो मुलगा आदल्या दिवशीच्या रेकॉर्डिंगमध्ये बोलतोय त्याच मालकाला त्याच्या की पोलीस आला इथे आणि पोलिसाला कोणती मुलगी देऊ मी. काय चाललंय? महिला मुली मला सांगा सुरक्षित आहेत का? सुरक्षित आहेत का सांगा तुम्ही? कुणाच्या भरवशावर आम्ही आमचे लेकरं जे जे वेश्या व्यवसायाच्या भागात चालू आहेत ना त्या भागामध्ये वर्दळीचं ठिकाण आहे, जाण्या येण्याचा रस्ता आहे, लोक राहतायत, रहदारी आहे तिथे. तुम्ही सांगा जी लोक त्या ठिकाणी येत आहेत ते कुठल्या मानसिकतेने येत आहेत? ज्या वेश्या व्यवसाय करणं त्यांच्यासाठी वेगळी दिली आहे ना जागा, तिथे जावं, त्या मुलींनी करावं, त्यांचं वय पूर्ण असेल, त्यांना जर त्यांच्या स्वइच्छेने ते करायचं असेल त्यांनी ते करावं. बघा अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, आपण अडवू शकत नाही, परंतु तुम्ही रहदारीच्या ठिकाणी हे असले गलिच्छ कामं करू नका, कारण त्या लोकांची मानसिकता फार बिघडलेली असती आणि ज्या वेळेला ती लोक तिथं येतात ना ते राक्षसी प्रवृत्ती त्यांच्यात गिधाड संचार झालेला असतो, गिधाडाचा, त्या वासनेचा गिधाड त्यांच्यामध्ये जागृत झालेला असतो. आणि ज्या वेळेला त्यांची भूक तिथं मिटत नसती ना त्यावेळेला ते शेजारच्या लहान लेकरालाही सोडणार नाही, 70 वर्षाच्या म्हातारीलाही सोडणार नाही. हे बाजूला हे वस्तीमध्ये का तुम्ही हे असे दुकानं मांडून बसलात? तुम्हाला भीती नाहीये का कुणाची? हा अण्णा कोण आहे? हा राजू अण्णा शेट्टी कोण आहे ज्याने माझा महाराष्ट्र नासवणं लावलाय? का प्रशासन या राजू अण्णा शेट्टीला पाठीशी घालतंय? आजपर्यंत राजू अण्णा शेट्टीवर किती पिठाचे गुन्हे दाखल आहेत? राजू अण्णा शेट्टी याचं पूर्ण नाव माहीत नाही म्हणून त्याला पाठीशी घातल्या जाते. कुणाला दोषी धरायचं आम्ही? कुणाला सांगायचं आम्ही? मला सांगा, कुणाकडे जायचं याच्यासाठी? कुणाकडे जायचं? कसं महिलांना वाचवायचं, कसं मुलींना वाचवायचं? बाहेरच्या देशातनं मुली प्लेसमेंट सेंटरच्या माध्यमातून हा राजू अण्णा महाराष्ट्रामध्ये त्यांना आणतोय. तुम्हाला चांगल्या कंपनीमध्ये काम लावतो म्हणून त्यांना फसवून या ठिकाणी आणल्या जातंय, नंतर त्यांना त्या लॉजमध्ये डांबून ठेवलं जातं.
आई वडिलांशी बोलताना त्याच वेळेला त्यांच्या हातामध्ये फोन दिला जातो. आई वडिलांना बोलायचंय त्यांच्या समोरच बोलायचं, नंतर त्यांच्या हातातला फोन घेतला जातोय. त्या मुलींना आई वडिलांना सुद्धा सांगता येत नाही. ही ज्या वेळेला आमच्याकडे खबर आली ना, तर ही खबर अशी आली होती, खरं सांगते तुम्हाला, की एक मुलगा तिथे खरं तर त्याची भूक मिटवण्यासाठीच गेला होता, परंतु ती मुलगी त्याच्याजवळ रडली की भैया मेरा एक फोन मुझे करने दोगे क्या, मुझे घर फोन करना है, मुझे नंबर मेरा पार्ट जो है मेरा वो मेरा नंबर लन है, मुझे पता है मेरा नंबर, मैं वो डायल करके मैं बात कर सकती हूँ क्या. आणि त्याने विचारलं का बरं, मग तिने सांगितलं की असं असं आहे आणि आम्हाला घरच्यांना म्हणजे सांगताही येत नाही, कारण ही माणसं आमच्या समोर बसलेली असतात. आमच्या घरच्यांना दर महिन्याला आमचे पगार जातोय, त्यांना वाटतं मुली आमच्या चांगल्या आहेत, कारण आम्हाला गाराणच करता येत नाही त्यांच्याजवळ, कसं सांगायचं, कशी कंप्लेंट करायची आम्ही, काय चाललंय मला सांगाय, किती भयान आहे हे सर्व आम्ही पोलिसांना दिलंय, आळंदीच्या पोलिसांना सगळं दिलंय की या मुलींना त्यांच्या घरी सुखरूप पाठवा. माहित नाही काय केलं त्यांनी. ताई ते आमचं काम आहे आता, ते आम्ही करू आता. आज ज्या वेळेला आम्ही ॲडिशनल सीपींना भेटायला गेलो, भेटायला जायच्या अगोदर तो 2 तास आम्हाला बसूनच ठेवलं, अगदी ठेवणारच ना, कारण त्यांचे हप्ते बंद केले ना आम्ही, आमच्यामुळे त्यांचं नुकसान झालंय, त्यांच्या दुकाने बंद व्हायला लागल्यात ना. 2 तास तर आम्हाला वर बोलवलंच नाही. त्याच्यानंतर 2 तासानंतर PRO, additional सीपीचे PRO बरं का, गित्ते साहेब यांच्याकडं आम्हाला म्हणजे यांनी पहिलं त्यांच्यासोबत चर्चा करायची. मग गित्ते साहेबांचं काम काय आहे, तुम्ही कशासाठी आलात, आम्ही त्यांना सांगणार, गित्ते साहेब पुढे जाऊन ॲडिशनल सीपींना सांगणार की अशा अशा महिला आलेल्या आहेत आणि त्यांचं असं काम आहे. परंतु गित्ते साहेबांनी तेवढंच नाही केलं. गित्ते साहेबांनी काय केलं माहिती का, हां काय आहे तुमचं, बरं हां मग काय, मग मी सांगायला लागले की सर असं असं आहे. पोलिसांना ज्या वेळेला आम्ही कळवतो त्यावेळेला समोरच्या लोकांना खबरी दिले जातात, त्यांना पळवण्यात येतं, तिथं रेड होत नाहीये. आणि ज्या वेळेला आम्ही जाऊन तिथे रेड करतो त्यावेळेलाही पोलीस दिरंगाई करतात. आम्ही ज्या वेळेला त्यांना सांगतो तिथे जाऊन की इथे असं आहे, कुणी सांगितलं तुम्हाला जायला, तुम्ही कसं काय कायदा हातात घेतात. आणि माणूस मला हो मलाच बोलतोय बघा, आवाज खाली करा, वा क्या बात आहे, का आवाज खाली करायचा आम्ही, कशासाठी आवाज खाली करायचा, का म्हणून आवाज खाली करायचा? आम्ही आवाज सर्वसामान्य जनता आहे, आम्ही भारतीय नागरिक आहोत आणि कर्तव्यदक्ष नागरिक आहोत. त्याचबरोबर आमची संघटना ही आम्ही धर्मदाय आयुक्तामध्ये रजिस्टर केलेली आहे. आमच्या संघटनेने आम्हाला घटना दिलेली आहे, त्या घटनेला धरून आणि कायद्याला धरून आम्ही कामं करतोय, बेकायदेशीररित्या कामं करत नाही. वेश्यामुक्ती अभियान हे आमच्या संघटनेने आम्हाला दिलेला अधिकार आहे. त्या मुलींचं काउन्सिलिंग करणं हा आमच्या संघटनेने आम्हाला अधिकार दिलाय, तुम्ही करू शकता.
हे संघटनेने, माझ्याकडे संघटना आहे माझ्या संस्थेची, ती घटना आहे, माझ्या संस्थेची घटना आहे. मला धर्मादाय आयुक्तामध्ये ज्या वेळेला मी माझी संघटना रजिस्टर केली त्यावेळेला मला घटना दिलेली आहे धर्मदाय आयुक्ताने. मग त्या घटनेमध्ये नमूद आहेत ज्या गोष्टी, तो GR आहे ना. घटना म्हणजे काय आहे, तो एका प्रकारचा GR आहे माझ्याकडे आणि त्या GR नुसारच मी काम करतेय. तुम्ही का बरं? आणि मग ज्या वेळेला आम्ही ॲडिशनल सीपींकडे गेलो, साहेब खूप छान बोललेत आम्हाला, त्यांनी समाधानकारक उत्तर दिले. त्यांनी सांगितलंय, ताई आम्ही क्राईमचे आमचे अधिकारी तुमच्यासोबत देऊ, तुम्ही फक्त सांगा आम्हाला, नक्की तुम्हाला मदत केल्या जाईल. परंतु का बरं गित्ते साहेबांच्या नाकाचे केसर जळालेत? गित्ते साहेब माझ्यावर का एवढे चिडलेत? मी तर त्यांना, मी भांडण हा विषय भांडणाचा नव्हताच. मी त्यांना सांगत होते की सर असे असे घटना घडतायत आपल्या पिंपरी चिंचवड एरियामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये चालू आहे हे व्यवसाय. काय आवाज खाली, अय भाऊ आवाज खाली नाही होणार माझा, त्याच आवाजात बोलेन मी, कारण माझा आवाज संविधानाचा आहे. माझा आवाज कुणीच दाबू शकत नाही. माझा आवाज माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुलंद केलेला आहे, कळलं ना? त्यामुळे माझा आवाज कुणीही दाबू शकत नाही. माझी विनंती आहे फडणवीस साहेबांना, जर या गित्तेचं निलंबन केलं नाही किंवा त्याची बदली करा, मला कुणाच्या पोटावर नाही मारायचंय. गित्तेचं निलंबन करा, मी मेल केलेला आहे तुम्हाला. जर गित्तेचं निलंबन केलं नाही ना तर मग पुढे बघा साहेब काय पडसाद उमटतात ते. गित्तेचं निलंबन करायचं. गित्ते सीपी ऑफिसमध्ये ऍडिशनल सीपींचा PRO आहे. का गित्ते मला जोरात मध्ये बोललाय? काय संबंध गित्तेचा? मला आवाज वर करून बोलण्याचा संबंध काय गित्तेचा, मला सांगा. का मी गित्तेची दादागिरी ऐकून घेऊ? एक जागरूक नागरिक म्हणून आम्ही निवेदन घेऊन गेलो होतो, आम्ही सांगत होतो, अरे लाखो महिलांचं शोषण होतंय, लाखो महिलांचं शोषण होतंय, हा तुमचे दुकानं बंद पडतायत म्हणून तुम्हाला चीड येते का माझी? हा जर संविधान आणि संविधानाने आम्हाला अधिकार दिले नसते ना, आज या लोकांनी आम्हाला डांबून मारलं असतं, लक्षात ठेवा, डांबून मारलं असतं, सुट्टी नाही. फडणवीस साहेबांना मेल केलेला आहे आणि नक्कीच नक्कीच याच्यावर योग्य ती कारवाई होणार. हा, योग्य ती कारवाई होणार, एवढं लक्षात ठेवा.
थांबणार नाही आम्ही. कितीही आम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला, कितीही आम्हाला अडवण्याचा प्रयत्न केला तरी आमची अन्याय तेथे प्रतिकार ही संघटना थांबणार नाही, लक्षात घ्या. ती काम करत राहणार, ती सातत्याने अन्याय तेथे प्रतिकार करत राहणार आणि चूक तिथे बोलणार. मग समोरचा कितीही मोठा दिग्गज असू दे, हा कितीही मोठा दिग्गज असू दे समोरचा, भिणार नाही आम्ही. का घाबरायचं, कशासाठी घाबरायचं आणि का घाबरायचं? हा हा, त्या जरांगे पाटलासारखे आमचे कामं नाहीयेत का? वाळू उपस्यांवर, वाळू चोरांवर गुन्हे दाखल केले नाही, अजिबात नाही. आम्ही म्हणतो करा, अरे गुन्हे दाखल करा चुकीच्या लोकांवर, कळलं का? हा, आम्ही अडवत नाही, आम्ही दाखवतो, करा, हे चुकीचे लोक आहेत, करा यांच्यावर गुन्हे दाखल. हा, हरकत नाही, काम तर चालू केलेलं आहे बघा आणि ते थांबणार नाहीये. आणि राहिला विषय गीतेचा, कळेल तुम्हाला लवकरच. संविधानिकरित्याच गीतेची बदली करणार मी, बिलकुल करणार बरं का, अगदीच डंके की चोट पे सांगते तुम्हाला. हा, तर चला हरकत नाहीये. पुन्हा एकदा सांगते की जी चिखलीमध्ये आम्ही छापा टाकला होता तो आमच्या जे लाडके आमदार आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला त्याची टीप दिली होती आणि कार्यकर्ते त्यांच्या सोबत होते आमच्या, त्यांनी आम्हाला सहकार्य केलं, त्यांच्यामुळे तो छापा आम्ही तिथं टाकू शकलो. परंतु दुर्दैव आमचं असं की पलीकडं त्यांना पाठीमागणा रस्ता असल्यामुळे ती लोक निघून गेलेत. हरकत नाही, कुठं जाणार आहेत निघून. परंतु ते आम्ही त्यांचं दुकान तर मोडलं, याचंही समाधान आहे आम्हाला. दुकान तर मोडलं ना त्यांचं, हरकत नाही. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येईलच. तोपर्यंत तुमची संगीताताई वानखेडे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.